मी, स्मिता, आरोही आणि अवनी आम्ही आलो आहे खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी.
महाराष्ट्र हा ऐतिहासिक वास्तूंनी सजलेला अलंकार आहे आणि याच अलंकारातील एक वास्तू म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील पुरातन मंदिरे आणि अशाच मंदिरापैकी एक म्हणजे खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर. ही वास्तू स्थापत्यशास्त्राचा अद्भुत नमुना आहे. मुख्य मंडपापासून किंचित विलत असलेला स्वर्गमंडप, आच्छादित मंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी कोपेश्वर मंदिराची रचना आहे. आतूनच नाही तर बाहेरून पण ही वास्तू सुंदर अशा कोरीव कामाने आणि शिल्पाने परिपूर्ण आहे. ह्यात गणपती, चामुंडा, दुर्गा आणि विष्णूचे अवतार, मंडोवरावर नायिका अशी कोरीव शिल्पे आहेत. काही कामानिमित्त कोल्हापूरला गेला असता ह्या मंदिरला भेट देण्याचा योग आला. हे मंदिर कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर या गावी आहे. चालुक्य शिलाहार आणि देवगिरीच्या यादवांचा हे मंदिर बांधण्यात मोठा योगदान आहे. हे मंदिर कोल्हापूरपासून 60 किलोमीटर आणि नरसिंहवाडीपासून 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मंदिर जे आहे ते भगवान शंकरांना समर्पित आहे.
तर कसं वाटलं तुम्हाला हे मंदिर? आवडल्यास नक्की लाईक करा आणि आमच्या पेजला फॉलो करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.